नमस्कार मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत एका अशा ठिकाणाला जे ठिकाण प्रत्येक मराठी माणसाच्या श्रद्धेत खोलवर रुजलेले आहे. ते ठिकाण म्हणजे जेजुरी खंडोबा महाराजांची नगरी. डोंगरावर वसलेले हे भव्य मंदिर, जिथे पोचण्यासाठी भक्त न थांबता पायऱ्या चढत राहतात. प्रत्येक पायरीसोबत भक्तीची उर्मी वाढत जाते. यल्लीग यल्लीग असा घोष संपूर्ण वातावरणात भारावून टाकतो आणि डोंगरही या जयघोषात सहभागी झाल्यासारखा वाटतो. मल्हारी मार्तंड म्हणजे खंडोबा महाराज हे भगवान शिवाचे अवतार मानले जातात. मल्ला आणि मन या दुष्ट राक्षसांचा वध करून यांनी धर्माचं रक्षण केलं. तेव्हापासून खंडोबा हे जाणते देव म्हणून ओळखले जातात. भक्तांच्या मनातलं सगळं जाणून घेणारे आणि प्रत्येकाचं रक्षण करणारे. मंदिरात प्रवेश करताच नजरेस पडते ती भव्य वास्तू, शिल्पकलेची शोभा आणि छत्र्या. मंदिरात उधळला जाणारा भंडारा म्हणजे जणू सोन्याची बरसातच. पिवळसर रंगात न्हालेलं वातावरण पाहून प्रत्येकाचं मन भावविभोर होतं. जेजुरीचं दर्शन घेतलं की भक्तीची खरी अनुभूती मिळते. या नगरीला भेट दिल्यावर भक्ती, श्रद्धा आणि परंपरेचं जे भावविश्व मनात उभं राहतं ते आयुष्यभर विसरता येत नाही. डोंगरावरचं हे दिव्य मंदिर, भंडाऱ्याची उधळण आणि हजारो भक्तांचा जयघोष, हे सगळं पाहून असं वाटतं की खरोखरच आपण देवाच्या नगरीत आलो आहोत. तर मित्रांनो, ही होती जेजुरीची भक्तिभावाने भरलेली सफर. तुम्हाला ही यात्रा आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि Real Trails या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आणखी अशा नव्या व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.